नमस्ते. श्री परमज्योती कल्कींचा चमत्कार बघूया. मी सुनीता बिष्ट, कानपूरमध्ये राहते. मला सायनसचा खूप त्रास होत होता. सर्दी व धुळीच्या ॲलर्जीमुळे हा त्रास अजून वाढायचा. काही महिन्यापूर्वी मला सायनसचा जबरदस्त झटका आला. नाक बंद झाले आणि श्वास घ्यायला त्रास होऊ लागला. मी गुदमरत होते. ॲलोपॅथीचे औषध घेतले पण आराम पडला नाही. अगतिक होऊन कमी खर्चात व कमी वेळात मी पूर्ण बरी होण्यासाठी श्री परमज्योती भगवती भगवानांना मी प्रार्थना केली. लवकरच माझ्या करुणामय श्री परमज्योती भगवानांनी माझ्या प्रार्थना ऐकल्या. भक्त असलेल्या माझ्या शेजाऱ्याचे स्वतःचे होमिओपॅथीचे क्लिनिक आहे हे मला कळाले. त्या क्लिनिकमध्ये काम करणाऱ्या डॉक्टरांनी माझ्याकडून त्यांचा सल्ला घेण्यासाठी पैसे घेण्यास नकार दिला व मला दिलेल्या औषधांचे पैसे पण घेतले नाहीत. सहा महिने उपचार चालू होता. आज श्री परमज्योती भगवती भगवानांच्या कृपेने माझा सायनसचा त्रास पूर्णपणे कमी झाला. उपचारासाठी जास्त पैसे देण्याची माझी अनिच्छा मी माझ्या प्रिय भगवानांसमोर व्यक्त केली होती आणि माझे प्रिय श्री परमज्योती भगवती भगवान इतके परोपकारी आहेत की त्यांनी माझा संपूर्ण उपचार मोफत करून दिला. या महान चमत्कारासाठी माझे आभार व्यक्त करायला माझे शब्द अपुरे आहेत. तुमच्या दिव्यचरणी माझी अपार कृतज्ञता. जय बोलो आरोग्य प्रदाता श्री परमज्योती भगवती भगवान की जय.